अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आपण कितीही नाही म्हटलं की आपण मराठी नवीन वर्ष साजरे करत असतो तरी सुद्धा कॅलेंडर तारीख ही 2026चीच उद्यापासून आपण म्हणणार आहोत की 2026 उद्यापासून खऱ्या अर्थाने सुरू झालं. पण बघा, ज्या पद्धतीने मराठी नवीन वर्ष आपण साजरी करत असतो त्याच संस्कृतीने आपल्याला इंग्रजी नवीन वर्ष सुद्धा साजरी करायचं आहे. आज 31 डिसेंबर असल्यामुळे मी नक्कीच सर्वांना सांगेल, आज आपल्या घरात सेवा करावी. आज एकादशी आहे, बऱ्याच घरात आज एकादशी साजरी केली आहे. नक्कीच तुम्ही एकादशी तुम्ही साजरी करावी, घरात नामस्मरण करावं, महाराजांच्या नावाने नवीन वर्षाची सुरुवात करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या 2025 मध्ये माझ्याकडनं जर काही चूक झाली असेल, जर काही माझं काही चुकलं असेल तर मी सगळ्यांची माफी मागते. तुम्ही सुद्धा मोठ्या मनाने मला माफ कराल अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. हे ह्या 2025ने सगळ्यांना खूप काही शिकवून गेलं. कोणाचं जवळचा व्यक्ती त्यांच्यापासून दूर गेला असेल तर कोणाच्या घरात नवीन व्यक्ती आला असेल, कोणाचं लग्न झालं असेल, कोणाचं घर झालं असेल, तर कोणाच्या आयुष्यातली एखादी विश लिस्ट कंप्लीट झाली असेल. 2025ने सगळ्यांना खूप काही दिलं, कोणाकडनं खूप काही घेतलं सुद्धा असेल, पण मागे सगळं वाईट सोडून आणि सगळं 2025चं चांगलं घेऊन आपण 26 मध्ये प्रवेश करणार आहोत. पण ना मैत्रिणींनो, ह्या 2026 मध्ये ना आणि इतकं भारी आहे की 2026 प्रत्येकाला चांगला जाणार आहे, कारण या 2026ची सुरुवातच महाराजांच्या गुरुवारने होणार आहे. किती भारी की इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि गुरुवार असणार आहे. नक्कीच उद्या प्रत्येकाने, मी तुम्हाला सांगणार आहे की 2026 मध्ये पारायण, व्रतवैकल्य जे काही असणार आहे त्या संदर्भातली नक्कीच माहिती मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण या 2026 मध्ये ना पहिल्याच दिवशी महाराजांकडे एक संकल्प करा. तो काय करायचा आहे ना ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. संकल्प करणं म्हणजे महाराजांना विनंती करणं, महाराजांना शब्द द्या. आपण म्हणतो ना, मी तुला एखादा शब्द दिला होता तुम्ही पाळेलच. तर महाराजांना विनंती करा की महाराज, 2026 मध्ये माझ्याकडनं ज्या सेवा झाल्या, जे काही वाईट घडलं ते सगळं माझं होतं आणि जे काही चांगलं आहे ते सगळं तुमचं आहे आणि त्याचीच परतफेड मला तुम्ही चांगल्या गोष्टीने करणार आहात. पण ज्या पद्धतीने 2025 मध्ये तुम्ही माझ्याकडनं जेवढी जास्तीत जास्त सेवा करून घेतली तेवढीच या 2026 मध्ये माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा करून घ्या. कोणाकडनं काय करून घ्यायचं हे सगळं महाराज ठरवता बरं का. पण सगळं महाराजांनी ठरवलं असतं हे मान्य आहे, तरी सुद्धा आपण काय देणं लागतो, आपण काय करतो महाराजांसाठी हे सुद्धा महत्वाचं आहे. संसारिक अडचणी, संसारिक जबाबदाऱ्या इतक्या असतात की आपली इच्छा असून सुद्धा आपल्याकडनं सेवा होत नाही. ताई लहान बाळ आहे, घरात सेवा केलेली चालत नाही, घरातली कामं असतात, मग अडचणी आहे, संकट आहे, दुःख आहे, मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे. मानसिक त्रास असल्यावर सुद्धा आपल्याला सेवा करू वाटत नाही. मग अशा वेळेस नक्कीच महाराजांना विनंती करावी की महाराज या 2026 मध्ये काहीही नाही झालं तरी मी संपूर्ण वर्षभरात 12 लाख श्री स्वामी समर्थ लिखित नाम जप करेल. मी नाही काय झालं महाराज तर रोज एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हटल्याशिवाय मी झोपणार नाही. काहीही झालं महाराज तरी रोज तुमची भेट, तुमची ओढ, मला संकट असो किंवा दुःख असो, ज्या पद्धतीने संकटात अडकलो की लगेच श्री स्वामी समर्थ मग पारायण, ग्रंथ, उपाय तापाय हे आपण करत असतो. त्याच पद्धतीने माझ्या आयुष्यात एखादी आनंदाची घटना घडली की प्रथम धन्यवाद स्वामी, जे काही दिलं त्याच्यासाठी धन्यवाद स्वामी, हे माझ्या मुखातून निघलं पाहिजे. नाहीतर बऱ्याच वेळा असं होतं की आपलं संकट आली किंवा काही दुःख आले तर मग लगेच मग सेवा, लगेच आपण कंबर कसून कामाला लागतो, सेवेला सुरुवात करतो आणि हा महाराज आज काम आहे म्हणून आले. म्हणजे असे पण लोक आहे बरं का, जेव्हा मंदिरात जातो ना तेव्हा लोक सांगतात, अहो ताई 108 आरत्यांना आलो, आता काय महाराजांची गरज आहे, महाराजांचे पाय धरावेच लागलं. अशा वेळेस असं वाटतं की त्या बाईला, त्या जवळच्या व्यक्तीला काय बोलावं की अगं तू काय बोलती, म्हणजे तू इथेच त्यांच्याच दरबारात तू म्हणतीये की मला आता गरज आहे ना म्हणून मी महाराजांचे पाय धरते आहे, मग बघू एकदा काम झालं की मग बघू. मग अशांना देव काय कोणीच पावणार नाही. मला जर माहिती की तुम्ही माझ्यासाठी माझ्याकडे फक्त कामासाठी आला आहात, मी एकदा करेल, मी दोनदा करेल, तिसऱ्यांदा मी पण करणार नाही. म्हणून ही निष्ठा असावी की महाराज जे काही होईल ते सगळं तुमच्यासाठी आहे, तुम्ही मला तुमच्या मार्गात निवडलं आहे. दत्त सेवा, कलियुगात आपण दत्त सेवा करतो, महाराजांची सेवा करतो, नाम जप करतो, आपल्याकडनं सेवा घडतात, आपले कर्म चांगले झाले आहे, आपली वृत्ती चांगली झाली आहे, आपले विचार चांगले झाले आहे. ज्या पद्धतीचे माणसाचे विचार असतात त्या पद्धतीने तो घडत असतो. म्हणून ना या 2026 मध्ये ना आपण सगळ्यांनी एक काम करूया, ह्या 2026 मध्ये ना आपण 108 पारायण करूया. 2026 मध्ये संपूर्ण लगातार नाही, ज्यांना असेल त्या संदर्भातली ना इन डिटेल माहिती मी लवकर तुमच्यासोबत करून घेईल. महाराज नाही मला काही झालं जमलं रोज तुमचं दर्शन घ्यायला यायला, तर दर गुरुवारी मी केंद्रात, मठात, मंदिरात येईल, तुमची सेवा करेल, जास्तीत जास्त माझ्याकडनं कशी सेवा घडेल याची मी काळजी घेईल महाराज, असं तुम्ही त्यांना शब्द द्या. महाराज रोज मला नाही काही जमलं तुमच्यासाठी करायला, पण दर गुरुवारी गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय मी पठण करेल. रोज 3-3 अध्याय करणं माझ्याकडनं नाही शक्य होत महाराज, तर दर गुरुवारी मी एक स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करेल. नाही ना रोज मला 11 माळी जप करायला जमला महाराज, मी दर गुरुवारी 11 माळी जप करणारच.
करणारच. आणि ह्या 2026च्या गुरुवारमध्ये काय सेवा करायची आहे, काय उपाय करायचे आहे ते नक्कीच मी तुम्हाला उद्या सांगेल. पण मी खरं सांगते माझा वैयक्तिक अनुभव की आपल्या खरंच जबाबदाऱ्या असतात, लहान मुलं असतात, दुःख सुख आयुष्यात सगळं चालूच असतं आणि त्यांनाच घेऊन आपल्याला तो संसार आपला चांगला थाटायचा असतो. मग कधी कधी याच्यात पण आपल्याकडनं सेवा घडत नाही. आता माझ्याकडनं काय करून घेणं, मी किती करते काय नाही ते सगळं महाराज करून घेतात, आपण कोणी नाहीये. पण कितीही अडचण आली, काहीही झालं तरी वाचल्याशिवाय झोपायचं नाही. स्वामी चरित्र असो किंवा 11 माळी, 11 माळी नाही जमल्या ना एक माळ महाराजांसमोर बसा, नामजप करा, नाही तर अखंड नामजप. तुम्ही आता म्हणजे बाळाला झोका देतात देता किंवा मी झोपली आहे, अंथरुणावर मी पडलेली आहे, माझे डोळे बंद होण्याच्या आधी शांतपणे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि रोज तुम्हाला एक सांगते, म्हणजे मी तुम्हाला सांगते, रोज जेव्हा आपण रात्री झोपायला जातो महाराजांसमोर जा, एखादा मिनिटं, खूप नाही, महाराजांसमोर जा, त्यांना विनंती करा की महाराज आजचा दिवस सुखरूप दाखवला, आजचा दिवस माझा चांगला गेला आणि तुम्ही मला आजचा हा दिवस दाखवला, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. कारण आयुष्य एवढं अवघड होऊन गेलेलं आहे की प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञता परमेश्वराशी मांडली पाहिजे की आजचा दिवस माझ्या नवऱ्याला, माझ्या लेकरांना, माझ्या आईबापाला, माझ्या सासू सासऱ्यांना तुम्ही चांगला दाखवला, आज ह्या विश्वाला तुम्ही हा चांगला दिवस दाखवला आणि सगळ्यांचं सगळं चांगलं होऊ द्या महाराज, सगळ्यांचं कल्याण करा. नक्कीच माझंही तुम्ही सुरुवात माझ्यापासून करा. असे बरेच लोक म्हणतात की ताई सगळ्यांचं चांगलं होते, सुरुवात माझ्यापासून होते. तर कोणापासून सुरुवात करायची, कोणापर्यंत शेवट करायचा ते सगळं महाराज ठरवतात. पण मी सांगते ह्या 2026 मध्ये नव्याने मी पास्टमध्ये काय केलं, माझ्याकडनं काय चुका झाल्या, मी किती दुःखात आहे, गेलं सगळं खड्ड्यात. आता काय करायचं आहे की महाराज मला झालं, माझ्याकडनं खूप चुका झाल्या, मनुष्य आहोत आपण, आपल्याकडनं चुका घडतातच, ते सगळं विसरून महाराज 2026 मध्ये तुमची सेवा मी करणार. काहीही झालं तरी तुमचं नाम जप माझ्या घरात, माझ्या वास्तूमध्ये मी वर्षातून कमीत कमी एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करणार, माझ्या वास्तूमध्ये कुलदेवीची सेवा घडणार, कुलदेवाची सेवा घडणार, मी सगळं व्यवस्थित करणार. आणि मेन म्हणजे महाराज तुम्ही माझ्या पाठीशी राहा, माझ्यासोबत माझ्याकडे पैसा नसला तरी चालेल, माझ्याकडे जवळचे माणसं नसले तरी चालेल, कारण जे जवळचे आहेत ते कधी सोडून जात नाही, जे कामासाठी असतात ते कामाचा आपला वापर करून घेतात आणि सोडून जातात. मग असे लोक नसलेलेच बरे. मग अशा वेळेस नक्कीच महाराजांना प्रार्थना करा की तुम्ही माझ्यासोबत आहात ना, बस. तुम्ही विचार करा, अख्खं ब्रह्मांड चालवणारे जगाचे चालक मालक पालक महाराज आपल्यासोबत आहे, मग बाकीच्या लोकांची काहीच गरज नाही. कोण आपल्याला काय बोलतो, कोण नावं ठेवतं, काहीच नाही. वरती सगळ्यांचा लेखाचोखा आहे. मी किती ग्रेट आहे, मी किती चांगली आहे, मी किती पवित्र आहे, असं मी धिंडोरा पिटवायला जर आपण गेलो तर ते लोकांना कळतं कोण कसं आहे. त्याच्यापेक्षा महाराज तुम्ही बघताय ना, मला तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. जेव्हा मी चुकेल तेव्हा तुमच्या समोर पण येणार नाही आणि मुजरा पण करायला मला होणार नाही. म्हणून दिवसभर असे का <clears throat> म्हणून दिवसभर अशी कामं करायचे की संध्याकाळी अभिमानाने महाराजांसमोर जाल, नतमस्तक व्हाल, मुजरा कराल आणि आभार मानाल. आणि जरी काही चुकलं आपल्या, कुणीतरी काहीतरी बोललं, आपणही त्यांना काहीतरी बोलतोच, नक्कीच बोलतोय, मग त्यावेळेस मोठ्या मनाने महाराजांची माफी मागावी की महाराज आज माझ्याकडनं खरंच चूक झाली, मी त्या व्यक्तीला काहीतरी बोललो, मी माझे शब्द मागे घेतो महाराज, मी तुमची माफी मागतो. काहीच होणार नाही, कारण मनात ते गिल्ट असतं. आपण नेहमी गिल्टलाच धरून जगत असतो. जे काही झालं ते 2025मध्ये सोडून द्या. 2026ने नवीन नात्याची, नवीन गोष्टींची आणि नात्यात थोडासा माघार घेतलं तर काही बिघडत नाही, कारण ते नातं आपल्याला टिकवायचं असतं. महिलांना स्पेशली सांगते, कारण बऱ्याच कमेंट्स याच आहे. असो, चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.